हे आहे मीडिया वन नेटवर्क आणि आपण पाहत आहात Maharashtra One News. आपला अभिमान, आपला महाराष्ट्र.
अंबवडे गणातून निलेश जगदाळे यांचा विजय निश्चित, मतदान करून दादांना श्रद्धांजली वाहणार मतदारांचा विश्वास. पंधरा वर्ष जनतेच्या मनात असणारा आपला कार्यकर्ता म्हणून ओळख असलेल्या अंबवडे गणाचे राष्ट्रवादीचे उमेदवार निलेश जगदाळे यांचा या गणातून विजय जवळपास निश्चित मानला जात असून राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर संपूर्ण सातारा जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. असं असलं तरी या गणातील मतदार मात्र गावभेटी दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करून आम्ही अजितदादांना श्रद्धांजली वाहणार असल्याच्या भावना व्यक्त करत आहेत. कोरेगाव तालुक्यात विकासाचा बोलबाला करणारे पोस्टर आमदार केवळ विकासाच्या नावानं खोटी माहिती देत आहेत, असा आरोप या गणातील ग्रामस्थ मतदार करत आहेत. एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे, खासदार नितीन काका पाटील यांनी कोरेगाव तालुक्यातील सर्वच गटात भाजपा शिवसेना शिंदे गटासमोर आव्हान निर्माण केले आहे. अंबवडे गणातील पळशी, गुजरवाडी, कोलवडी, बनवडी, भक्तवडी, परतवाडी, इब्राहिमपूर, पिंपोडे खुर्द, खामकरवाडी, अंबवडे, रेवडी या गावातील मतदार भेटीदरम्यान पंचायत समिती गणाचे उमेदवार निलेश जगदाळे, वाटार स्टेशन जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार जयश्री भोसले यांनी अजितदादा यांच्या निधनानंतर कोणताही रोड शो, प्रचारसभा, फटाके, वाद्य न वाजवता घरोघरी जाऊन मतदार भेटी घेण्याचं काम सुरू केलं.
अधिकृत उमेदवार सौ जयश्री चंद्रकांत भोसले, निवडणूक निशाणी घड्याळ आणि अंबवडे संमत वाघोली पंचायत समिती गण.
मी निलेश पोपट जगदाळे, आंबोडे पंचायत समिती गणातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. ही निवडणुकीचा जो आंबोडे पंचायत समिती गण आहे त्या गणात गेले चौदा पंधरा वर्षापासून मी पक्षाचं काम करतोय. माझा जनसंपर्क आहे. माननीय आमदार शशिकांतजी शिंदे साहेब यांच्यासोबत काम करताना तसेच आपले खासदार माननीय नितीन काका पाटील यांच्यासोबत काम करताना किंवा त्यांनी केलेल्या या कामाची पोचपावती म्हणून आज या पळशी किंवा पंचक्रोशीतील मतदारांचा उत्साह आम्हाला पाहायला मिळतोय. आम्ही हे दोन दिवस प्रचार थांबला असताना आज प्रचार आम्ही पुन्हा सुरू करतोय. त्या प्रचाराच्या निमित्तानं आम्हाला इथल्या विविध अडचणी आधी पण माहीत होत्याच, पण एवढ्या सात आठ वर्षाच्या कालावधीत ज्या अडचणी मोठ्या प्रमाणात उद्भवलेल्या आहेत, आता तुम्ही हे रस्ता तुम्ही बघताच पाठीमागं येतो काय, गेलं वर्षभर झालं विद्यार्थ्यांना इथं एस टीची सोय नाहीये. कोरेगावला जायचं म्हटलं तर शिवथर मार्गे जळगाव मार्गे कोरेगावला जायला लागते. प्रचंड इंधनाचा एवढा मोठा लॉस होतो इथल्या शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना असेल किंवा रोज कामावर जातात तिथल्या ह्यांना. तसेच इथं अजून बरेचसे असे गाव पातळीवरचे प्रश्न आहेत की जे अजून सुटलेले नाहीत. आता ही उमेदवारी करत असताना एक या गणातलं विकासाचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून मी इथली उमेदवारी करत आहे. दोन हजार मला वाटते बारा बाराला मी इथून घड्याळावरच उमेदवारी केलेली होती. पण त्यावेळी घड्याळाची चुकलेली वेळ यावेळी नक्की घड्याळ साधेल असा विश्वास व्यक्त करतो. अंबवडे संमत वाघोली व पंचक्रोशीतील गणात मला वाटतं दोन हजार चौदा पंधराला अजितदादांचा एक मेळावा झाला होता आणि त्यांनी वसना वांगणा उपसा जलसिंचन योजनेचा शुभारंभ केला होता माननीय पवार साहेबांच्या उपस्थितीत. इथल्या अंबवडे पंचक्रोशीतील जनतेवर अजितदादांचे विशेष प्रेम होतं. कुठलेही शेतीचे प्रश्न असू द्या किंवा बाकी सिंचनाचे प्रश्न असू द्या आणि बाकीचे प्रश्न असू द्या, अजितदादांनी इथल्या जनतेला स्वतःच्या लेकराप्रमाणे जनतेवर प्रेम केलं. आज आदरणीय दादा आपल्यात नाही आहेत. घर टू घर प्रचार करताना मतदार आम्हाला भावनेनं व त्यांचे अंतःकरणानं सांगतायत, आज अजितदादा आपल्याला नाही आहेत, पण आम्ही आमच्या प्रत्येक मतातून अजितदादांना आम्ही मतदान रूपी श्रद्धांजली देऊ असं मतदार आम्हाला जाऊ तिथं घरोघरी. आज तीच जनता अजितदादाला श्रद्धांजली म्हणून आम्हाला त्याची श्रद्धांजली मतात अर्पण करून आम्हाला विजयी करतील असा विश्वास व्यक्त करतो.
मी जयश्री चंद्रकांत भोसले, वाठार परिषद जिल्हा परिषद गट, वाठार स्टेशन जिल्हा परिषद गट या गटात या गटातून मी उभी आहे. मी फिरताना आता गावोगावी प्रचार दौऱ्यात असते. प्रत्येक महिलांचा सहभाग जास्त होणारच आहे आणि त्यांच्या त्यांच्याकडून आम्ही फिरत असताना त्यांच्या काही मागण्या सुद्धा आहेत माझ्याकडं, त्या मी जिल्हा परिषदेच्या मार्फत मार्फत नक्कीच पूर्णपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. मी महिला बाल कल्याण सभापती पद हे भूषवलेलं आहे. मला महिलांच्या समस्या काय आहेत ते मी जवळून पाहिले आहेत. आता या रस्त्याची दुरवस्था तुम्ही पाहिलेली आहेच. प्रत्येक गावात जर गेलं तर मला महिलांची एकच विनंती असते, ताई आमची एस टी बंद झाली, एस टी चालू करा. आणि आमच्या मुलींची शिक्षणाची कुणालाही हात करून त्यांना जावं लागतं घरी. म्हणजे खरंच दुर्दैवी आहे. आज मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न असो किंवा महिलांचा प्रश्न असो, ह्या रस्त्यामुळे खूप अडचणीचा झालेला आहे. आणि मतदार मतदारसंघात फिरताना आपल्या पक्षाला अजितदादांच्या मुळं पक्षाला खूप मोठी मदत मिळत आहे आणि त्यांनी खूप कामं केलेली आहेत आपल्या गा भागात. आपला सातारा जिल्हा त्यांचा वारसा आहे आणि तो पुढे चालवीत राहणार. आणि दादाने जी आमच्यावर जबाबदारी टाकली, जी सोपवली, त्यांच्या आम्ही नक्कीच आदर करून ते पक्ष आम्ही वाढीस पक्षवाढीसाठी काम करणार आहे. आणि दादांना आम्ही मनापासून आणि आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या वतीून त्यांना श्रद्धांजली वाहत आहे. आणि सगळ्या मतदारांचा एकच असा आम्हाला असं क कल आहे की दादा जरी नसले तरी आम्ही मतदान रूपी त्यांना आशीर्वाद किंवा श्रद्धांजली वाहत आहे, असं प्रत्येक दौऱ्यातून आम्हाला समजत आहे.
मी सतीश पिसाळ, पळशी गावचा रहिवासी. हे अ, आंबोडे गणातून आमचे मित्र निलेश जगदाळे उभे आहेत आणि आंबोडे आणि पळशी गावच्या मध्ये फक्त नदी आहे आणि ह्यांचं काम आम्ही बघतोय गेल्या सात ते आठ वर्षातलं काम चांगल्या प्रकारे आहे. आम्ही ह्यांच्या पाठीशी उभे आहोत पळशी गावाच्या वतीनं.
प्रतिसाद कसा आहे लोकांचा, तुम्ही आता करताय?
चांगला प्रतिसाद आहे. वाठार गटातून जिल्हा परिषद जयश्रीताई भोसले तसेच आमचे मित्र निलेश जगदाळे यांना पंचक्रोशीतून चांगला किंवा वाठार गटातून गा- दोन्ही गणातून चांगला प्रतिसाद आहे. यांच्याबरोबर घड्याळ्या चिन्हावर सगळे तेथील लोक घड्याळ म्हणूनच सगळे बटन दाबतील आणि प्रचंड मताने यांना निवडून आणतील. आता <clears throat> महत्त्वाचा प्रश्न तो रस्त्याचा आहेच. रस्ते पाक दुरावस्था रस्त्यांचे गेले, रस्त्यांचे कामं विभागात चालले ते काय बरोबर नाहीत आणि ते रस्त्याचे कामं असतील, दवाखाना असतील, आरोग्य सुविधा, ह्या सगळ्या गोष्टींच्या आम्ही इथून ह्या दोन्ही सदस्य निवडून आल्यानंतर यांचा पाठपुरावा करून, दोन्ही सदस्य निवडून आल्यानंतर आम्ही त्याचा पाठपुरावा करून हे दोन्ही सदस्य निश्चित जनतेची कामं पूर्ण करतील.
आज ह्या दोस्ती ढाबा देऊर फाटा ते कोरेगावपर्यंतचा हा जे रस्त्याचं काम चालू आहे ते पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाचशे बहात्तर कोटीचे बोर्ड लो विद्यमान लोकप्रतिनिधींनी लावले होते या मतदारसंघात ह्या रस्त्यासंदर्भात, परंतु ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वाखाली आपल्या दोस्ती ढाबा इथं देऊर फाट्यावर आंदोलन झालं राष्ट्रवादी काँग्रेसचं, त्यावेळी स्वतः बांधकामचे अधिकारी स्वतः म्हटले की हा पाचशे बहात्तर कोटीचा रस्ता नसून हा एकशे ऐंशी कोटीचाच रस्ता आहे. ही पूर्ण अधिकाऱ्यांच्याकडून मिळालेली खरी माहिती होती, परंतु लोकप्रतिनिधींनी फ्लेक्स आणि बोर्ड या मतदारसंघात लावताना पाचशे बहात्तर कोटीचे लावले. आज परिस्थिती इतकी बिकट आहे, दोन वर्ष झाले रस्ता उकरला असून विद्यार्थ्यांना कॉलेजला जाण्यापासून किंवा कोरेगावला तहसीलदार कार्यालयात जो लोकांची या भागातल्या संपूर्ण कामं असताना आज रस्ता पावसाळ्यात तर जवळजवळ पळशीसारख्या गावात पंचवीस पेशंट झाले की कोणाचा हात मोडला, कोणाचा पाय मोडला, अशी परिस्थिती बिकट असताना आज एस टीची सोय नाही. विद्यार्थी आंबवड्याला तीन किलोमीटर चालत जाऊन तिथून देऊरला कॉलेजला किंवा सातारला जातात. ही भयंकर परिस्थिती असताना येणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत लोकांना नाहक त्रास सहन करावा लागल्यामुळे आपोआप लोक राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं राष्ट्रवादी काँग्रेसला विजयी करतील ही दोन्ही उमेदवारांच्या साक्षीनं ग्वाही देतो. आणि समोरचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचा महत्त्वाचा खोटा प्रश्न जो होता रस्त्याचा, हा लोकांच्या पुढं खोटाच ठरलेला आहे आणि हे काम अजूनही पूर्ण नाही. त्यामुळं लोक भयंकर चिडलेले असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला मोठ्या प्रमाणात मतदान होणार.